नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अनेक तरुणांनी वेगवेगळी स्वप्न बघितलेली असतात, पण ती स्वप्न पूर्ण करण्यामध्ये अनेकांचा महत्त्वाचा वाटा असतो. आणि जेव्हा तरुण रंगकर्मी काहीतरी नवं करण्याची उमेद घेऊन येत असतात आणि ज्या वेळेला त्यांच्या पाठीशी कोणीतरी उभं राहतं तेव्हा निश्चितपणे त्या प्रयत्नांना यश मिळतं. असाच सर्व तरुणांशी त्यांच्या पाठीशी उभा राहणारा कलावंत अंकुश चौधरी माझ्यासोबत आहे. आणि आनंदाची गोष्ट ही की तोडीमिल फॅन्टसी या नाटकाच्या पाठीशी तो सुद्धा उभा राहिलेला आहे. चंद्रकांत कुलकर्णी, दिलीप जाधव दादा, त्याचप्रमाणे प्रशांत दळवी, त्यांची संपूर्ण टीमही उभी राहिलेली आहे. मला जाणून घ्यायचं आहे अंकुशकडनं की तू जेव्हा या नाटकाचं प्रेझेंटर होण्याचं ठरवलंस, नेमका विचार काय होता?
<laughs> मला असं वाटतं की एक चांगलं नाटक येतं आहे आणि त्याचे शोज व्हावेत अशी माझी इच्छा होती आणि त्यांना अशा पद्धतीने शोज करणं खूप गरजेचं होतं, कारण हा विषय पोचणं महत्त्वाचं होतं. तर मी प्रयत्न केला आहे की त्यांना त्यांच्याबरोबर राहण्याचा, की ज्याच्यामुळे हे नाटकाचे शोज जास्तीत जास्त चांगले व्हावे. आणि आज ही वेळ आली आहे की जिगीषा अष्टविनायक, दिलीप जाधव, चंद्रकांत कुलकर्णी सर, प्रशांत दळवी सर, हे सगळेजण एकत्र येऊन आज या नाटकाला पाठिंबा देत आहेत आणि त्याचे आता शोज होणार आहेत.
बरोबर. तू स्वतःसुद्धा या लालबागच्या वातावरणात घडलेला आहेस आणि जसं तू मगाशी म्हणालास की हा प्रश्न कुठेतरी आपल्या हृदयाशी जोडणारा आहे, ती वेदना कुठेतरी आहे, त्याबद्दल सुद्धा बोल.
नाही, ह्याला मी आता ह्या वेळेला त्याला मी हा शब्द वापरणार नाही, हा वेदना किंवा उद्रेक किंवा असं काही नाही. मला असं वाटतं की नाटक म्हणून आपण त्याच्याकडे खूप छान पद्धतीने बघायला पाहिजे. ह्या नाटकातून मला असं वाटतं की एक पद्धतीचा ड्रामा दिसतो तुम्हाला, जे आज गरज आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचं. ह्या नाटकातून तुम्हाला स्टँडअप दिसतं, ह्या नाटकातून तुम्हाला म्युझिक दिसतं, रॉक बँड दिसतो. ते एक नवीन कल्चर आलं आहे आणि नवीन जुना विषय नवीन विषय असा धरून एकत्र करून ते लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला जातो आणि तोही ताकदीने एकदम जोरात, आणि हे लोकांना भावतंय. म्हणजे आत्ता 10 मिनिटांसाठी परफॉर्मन्स झालं तर सगळेजण स्तब्ध झाले. तर अख्खं नाटक बघितल्यानंतर मला खात्री आहे की लोकं उभं राहून जोरदार टाळ्या वाजवतात.
खरं.
तर मला असं वाटतं की हे नाटक सगळ्यांपर्यंत पोचावं ही माझी इच्छा आहे. त्याच्यामध्ये कुठेही मला आमची वेदना बघायला या, आमचा उद्रेक बघायला या असं मला सांगायचं नाही.
अंकुशच्या बाबतीत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट नक्की सांगावीशी वाटते की त्याचं कॉलेज MD college आणि तिथल्या मुलांच्या पाठीसुद्धा तो भक्कमपणे उभा राहतो, त्यांच्या रिहर्सल्स बघायला जातो. एवढा सगळा जो तू वेळ जो काढतोस त्याच्या मागची तुझी मनातली इच्छा काय असते?
एक तर मला शिकायचं असतं, कारण आत्ताची ही जी पिढी आहे ही खूप वेगळ्या पद्धतीने आपले विषय मांडण्याचा प्रयत्न करतो आणि मला नेहमी असं वाटतं की मी जर ह्यांच्याकडनं काही गोष्टी शिकू शकलो आणि मी माझ्या कलाकृतीमध्ये ते काहीतरी करण्याचा प्रयत्न करू शकलो तर मला असं वाटतं की आपोआप माझं त्याबरोबर एक्सरसाइज होऊन जातो की बाबा ही मुलं काय विचार करतात, कुठल्या लेवलला जाऊन ते लोकं काम करण्याचा प्रयत्न करतात. सो ती त्यात मला पण शिकण्याची मजा येते.
तू कधी रंगभूमीवर परत येणार आहेस?
लवकरच.
मी प्रयत्न करेन. आत्ता सध्या जमणार नाही आहे, पण मी प्रयत्न करेन. एखादं ब्रॉडवेसारखं मोठं नाटक आलं तर मी नक्की करेन.
नक्की. आणि त्याकरता शुभेच्छा देतो आणि आपण सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.